Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
RBIचा दिवाळीत दणका! समर्थ सहकारी बँक मोहोळ शाखेला दिले कडक निर्देश, ग्राहकांमध्ये संतापाची लाट. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने समर्थ सहकारी बँक लिमिटेड सोलापूर मोहोळ शाखेला मोठा धक्का दिलाय. बँकेच्या आर्थिक कामकाजातील अनियमितता आणि नियमभंगांच्या तक्रारीनंतर आरबीआयने थेट हस्तक्षेप करून बँकेला कडक निर्देश जारी केले आहेत. या निर्णयामुळे बँकेच्या ग्राहकांमध्ये आणि सभासदांमध्ये संतापाची लाट उसळली असून अनेकांनी बँकेच्या कार्यप्रणालीबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. आगामी काळात या निर्देशांचा बँकेच्या कामकाजावर आणि ग्राहकांच्या व्यवहारांवर काय परिणाम होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. पाहुयात जनतेची प्रतिक्रिया.
आमची बी अडकली, आता पैसे काढायला सर्व्हर डाऊन आहे मोबाईल फोन तिथं आलं.
या थोडं कालावधीमध्ये बँकेला थोडंसं सहकार्य करा, लवकरच हे सगळं बॅड पॅच निघून जाईल.
तरी सांगा एक दिवस दोन दिवस
तसं सांगता येत नाही सर. जोपर्यंत आरबीआय सांगत नाही, जोपर्यंत आरबीआय सांगत नाही तोपर्यंत मी तुम्हाला असं फिक्स सांगू शकत नाही की बाबा हे होईल.
महिन्यानं म्हणल्यावर आम्ही काय करायचं?
पण काल आमच्या आमच्या मीटिंग झाली, लवकरच प्रॉब्लेम सॉल्व्ह आउट करतो. सगळ्या शाखामध्ये सगळ्या शाखामध्ये.
काय तुमचं नाव काय?
वैभव
काय तुमचं अडचण?
सॅलरी अकाउंट आहे माझं इथलं, पण पैसे आता निघत नाहीत मला. मला पैसे काढायची गरज नाही. घर खर्च भागवण्यासाठी असं सॅलरी अकाउंट पैसे काढावे लागते.
आता दिवाळी, आता तोंडावर दिवाळी आली, पण तुमचं कसं आता काय कसं भरणार घर वगैरे परपंच?
हा, आता ह्यांचं आता कधी चालू होतं तेव्हाच आम्हाला पैसे मिळणार, तोपर्यंत आता काय नाहीच म्हणा. सॅलरी तर जमा झाली माझ्या अकाउंट मध्ये, पण आता काढताच येत. फोन पे बी चालू करायला जावं तर सर्व्हर डाऊन दाखवतो. त्यासाठी बँकेत आलो तर बँकेत बंद आहे. त्याचा प्रॉब्लेम.
पण एटीएम द्वारे काढता येईल का साहेब?
नाही,
म्हणजे तुम्हाला आरबीआय का सांगितले की समर्थ सहकारी बँक लिमिटेड सोलापूर या बँकेतून तुम्हाला फोन पे द्वारे सुद्धा काढता येणार नाही. पण तुमचं काय कशा प्रकारे तयार असणार आपलं दिवाळी वगैरे कसं करणार?
आता काय दुसरे पैसेच नाहीत, आता काय करणार, नाहीच करायचं.
आता बँकेकडे मागणी काय तुमची?
तर माझं अकाउंट लवकर चालू करून मला पैसे मिळतील,
तुमचं नाही, बँकेचे बरेचसे कस्टमर आहेत, त्याच्यामुळे बँक त्यांच्या बाबत चांगलाच विचार करणार आहे.
पण आमचे पैसे अडकून पडलेत ना सर. आता आम्हाला आम्हाला गरज आहे आता सध्या.
तसं नाही सर, तुमच्या एकट्याचे नाही, आमच्या सगळ्यांचे पैसे आले. हा माझा ज्युनियर स्टाफ आहे, आता त्याची मिसेस दवाखान्यात आहे, त्याचे सगळे पैसे आपल्याला द्यायचे सेव्हिंग खात्यात. ते थोडे दिवस बँकेचा बॅड पाहिजे, नंतर सगळं व्यवस्थित होतं. तुम्ही काय काळजी करू नका, लवकरच आपण या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडू.
जेवढं होतं तेवढं लवकर करा सर, आम्हाला लय अडचण आहे सध्या.
लवकरच शंभर टक्के साहेब, शंभर टक्के.
मला त्यासाठीच माझा ई एम I थकलाय मोबाईलचा,
तुमच्यासारखे सगळेजण सगळेजण अडकले, सगळेजण अडकले.
मोबाईलचा ई एम I सुद्धा मी भरायचा थांबलोय आता.
होय सर.
आता हे धंदा मला लागला, मी काय करू शकतो?
आता मी
माझं फोन पे वर मी ई एम I भरतो कंपनीला डायरेक्ट. आता ती कंपनीला भरायचं म्हणलं तर मी ट्रान्झॅक्शन होणार नाही. मी काय करू सांगा तुम्ही?
बरोबर आहे तुमचं म्हणणं. बँकेला आरबीआयचे जे पॅरामीटर्स आहेत, कॅश फंडिंगचा प्रॉब्लेम नाही, फक्त ज्या टेक्निकली काही गोष्टी आहेत त्याच्यामुळे आपण थांबलोय, बाकीचं काही नाही.
ट्रान्झॅक्शनच होत नाही सर फोन पे वर. मी स्वतः ट्राय केलो कालच्या तर ट्राय करतो सर.
तुमचं नाही, सगळ्यांचंच बंद आहे, आमचं सुद्धा बंद आहे.
नाही आता काय नाही. आलो होतो बँकेमध्ये तर चालू असेल म्हणलं काढावं, तिथनं काय टेक्निकल विषय असेल इथं बी असेल म्हणलं आता थांबव.
नाही, ऍक्च्युली आरबीआयने संध्याकाळी उशिरा त्यांच्या पोर्टलवर टाकलं.
आज जी आरबीआय नुसार तुमची जी बँक आहे समर्थ समर्थ सहकारी बँक लिमिटेड सोलापूर शाखा मोहोळ या ठिकाणी जी आरबीआयने जी रूल्स प्रमाणे काय तुम्हाला जी आर आला आहे त्यांचा?
आता त्यांचा आम्हाला सगळे कॅश घेण्यावर आणि देण्यावर या दोन्ही गोष्टीवर स्टॉप म्हणजे निर्बंध लागलेले आहेत, करू नका म्हणून सांगितलं.
पण ऐन दिवाळीच्या काळामध्ये आज प्रत्येक ग्राहकांना पैसे काढणं घालणं हे असतं, त्यांचे पेमेंट होतात, बोनस असेल त्यांचे येतं, पण ऐन ह्या वेळेवर काय कारण काय असतील?
अं, आता खरं तर हा अं, म्हणजे आर बी आयनं जे बंधन घातले ते अं, वरच्या लेवलचा इश्यू आहे हा. पण काही काळजी करू नका. काल आमची मीटिंग झाली आमच्या सिनियर संदर्भात, त्यांनी सांगितले की लवकरच या गोष्टीतून बाहेर पडू म्हणून.
आता किती याचा कालावधी काय असेल?
अं, साधारण एक सात आठ दिवसात सगळं क्लिअर होईल.
आणि अन्य आता तुम्ही या विषयावर ग्राहकांना काय सांगाल तुम्ही?
अं, एवढे दिवस आता बँक इथं चालू होऊन अकरा वर्ष झाली मोहोळमध्ये. अं, बँकेने आम्हाला चांगला उदंड प्रतिसाद दिलाय. आमची फक्त एकच रिक्वेस्ट आहे की या बँकेच्या कठीण काळात सर्वांनी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. म्हणजे आम्ही फक्त रिक्वेस्ट करतो त्यांना तशी, तुमचा एकही नया पैसा बुडत नाही, कारण त्याचा प्रत्येक एफडीचा इन्शुरन्स काढलेला असतो, त्यामुळं निश्चिंत राहावं त्या बाबतीत.
आपल्या बँकेमध्ये लॉकरची काय सुविधा आहेत, पण ती काढता येईल का त्यामध्ये डिपॉझिट?
अं, हो आहेत ना. अं, त्या संदर्भात आम्ही हेड ऑफिसशी चर्चा करतो आणि सांगतो.
नागरिकांना आपण आव्हान केला, पण त्या नागरिकांचे पैसे किती कालावधीत येणार आणि त्यांना तुम्ही काय आश्वासन देणार तुमच्या बँकेकडून?
अं, आता आरबीआयने असं फिक्स कालावधी अं, नाही हे केला, सांगितलेलं नाही, पण अं, वरचं आमचं जे संचालक मंडळ आहे अं, ते फुल प्रयत्न करतायत की बाबा लवकरात लवकर हा बॅड पॅच निघून जावा म्हणून.
निर्बंध कशासाठी लावण्यात आला आहे, काय माहिती आहे का तुमच्याकडे?
अं, नाही.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.